गरीबों का साया है गणेश जगन्नाथ धात्रक.
विधानसभा इलेक्शन नांदगाव उमेदवार गणेश धात्रक यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गणेश जगन्नाथ धात्रक यांचे प्रचारानिमित्त नांदगाव येथे प्रचार रॅली व सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या रॅली व सभेला नागरिकांचा उत्कृष्ट व जबरदस्त प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे नागरिक हे कोणतीही अपेक्षा न करता रॅली व सभेमध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते. रॅलीची सांगता शिवाजी चौक येथे सभेत झाली. सभेची प्रस्ताव ॲडव्होकेट सुधाकर मोरे यांनी केली. संतोष बळीद, विठ्ठल नलावडे, संजय कटारिया तसेच संतोष गुप्ता यांची पत्नी गुप्ता भाभी यांची भाषणे झाली. उमेदवार गणेश धात्रक यांनी नांदगाव तालुका भयमुक्त व भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी मला निवडून द्या असे भावनिक आवाहन केले. त्याचप्रमाणे गुप्ता भाभी यांनी निर्लज्ज व खोटे राजकारण करणाऱ्यांना या निवडणुकीत पाडा व गणेशभाऊ सारख्या सच्चा व्यक्तीस निवडून द्या असे आवाहन केले. व्यासपीठावर महेंद्र बोरसे, सुधीर पाटील, नाझीम शेख, शशीभाऊ मोरे, सुनील पाटील, श्रावण आढाव, रतन सोनवणे, मनमाड बाजार समितीचे आलेले सर्व संचालक, मनमाडचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, महिला आघाडीच्या सदस्या व अन्य महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, हजारोंच्या संख्येने पुरुष व महिला हजर होत्या. सभेचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट सुधाकर मोरे यांनी केले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नांदगाव.